की मुली लहान आहेत तुमच्या, अजून त्यांना काहीच समज नाही या वयात, त्यांना काहीच कळत नाही. बदलापूर घटना, ते बदलापूर पण काही कळत नाही, घटना तर अजिबात कळत नाही त्यांना की काय ही गोष्टच कळत नाही मुलींना. त्यामुळे त्यांना जी गोष्ट घडून गेली ना त्याच्याबद्दल काहीच सांगायचं नाही, पण जी गोष्ट पुढे घडू नये याबद्दल त्यांच्यामध्ये तुम्ही तशी म्हणजे एक हिंमत निर्माण करायची. पहिली गोष्ट म्हणजे मुलीला असं सांगायचं नाही की तू मुलगी आहे, मुलगी आहे हे अशा दृष्टीने नाही बोलायचं की तू मुलगी, तू मुलगी आहे, तू नारी आहे, हे त्यांना पहिले सांगायचं. तू सगळ्यांवर भारी आहे हे त्यांना सांगायचं. मुलगी आहे म्हणून तिला कमी लेखायचं नाही की तू मुलगी आहे म्हणून तुला असंच राहावं लागेल, तुला तसंच राहावं लागेल. तिच्यावर लक्ष ठेवायचं. आता मुली <clears throat> actually म्हणजे कसं झालं आता हळूहळू पुढे जाऊन, पहिले मुलींना अडचण ही 18व्या वर्षी यायची, 16व्या वर्षी यायची. आता मुलींना अडचण ही 11व्या 12व्या वर्षी येते. हार्मोनल्स चेंजमुळे मुलींमध्ये हे प्रमाण वाढलेलं आहे. खूप कमी वयात मुलींना अडचण येते, त्यांना कळतही नाही की अडचण हा विषय काय आहे. त्यामुळे त्यांना आता तुम्हाला सगळ्यात गोष्ट जर सांगायची असेल महत्त्वाची तर ही सांगायची, ही त्यांना समजून सांगायचं की बघ बेटा हे असं असतं. कदाचित ती घरी असताना ठीक आहे, जर ती शाळेत राहिली आणि तिला तसं अडचण आली किंवा तिला प्रॉब्लेम, ती घाबरून जाईल की हे काय होतंय. आता ती कोणाला सांगेल? टीचर्स असतात, शिक्षक किंवा शिक्षिका दोघंही असतात, काही ठिकाणी शिक्षकही असतात, ती त्यांना जाऊन सांगू शकते. पण आता त्यांचे विचारसरणीवर आहे ना, ते तिला कसं हे करतात, माहिती देतात त्याबद्दल. म्हणून आपण आपल्या मुलीला ऑलरेडी ते घरी सांगून ठेवायचं. आता 5-6 वर्षाच्या मुलींना बरंच काही समजतं. आता त्यांना मोबाईल समजतो एवढा, दिवसभर मोबाईल बघतात, बघतात ना, बघतात ना मोबाईल. मम्मी देतात ना तुम्हाला बघायला, घरी आले की घे बेटा जेवायला बस मोबाईल घे, देतात ना मम्मी, देतात की नाही? हा हे बघा, हे ना मम्मी सांगते घेऊन घे मोबाईल आणि जेवण कर. तर मुलांना तुम्ही मुलींना ते समजावून सांगा. मुली आता खूप कमी वयात मॅच्युअर्ड होऊन जातात, खूप मॅच्युअर्ड होऊन जातात. त्याच्यामुळे त्यांना ही गोष्ट सर्वात महत्त्वाची की जे सांगायचं त्याचं म्हणजे त्यांना समजलं पाहिजे की आपण कसं प्रोग्रेस होतोय हळूहळू. मुलींची जबाबदारी आईची असते तशी वडिलांची असते. फक्त आईनेच जबाबदारी घ्यायची असं काही नाही, वडिलांची असते. दोघांच्या याच्यातून मुलगा आणि मुलगी जन्माला येते, म्हणून आईनेच सगळं करायचं असं काही नाही. घरी जाऊन नवऱ्यांनाही सांगायचं की जर तुम्ही मुलांचं बघितलं नाही तर दामिनी पथक येणार आहे असं. नाही तर मग पुढच्या वेळेस आम्ही वडिलांची मीटिंग घेऊ. हे तो दोघांची जिम्मेदारी आहे, एकट्या आईनेच का करावं? आधीच ते ऑलरेडी तिने 9 महिने सोसलेलं असतं, बापाने सोसलं असतं का?
आईने सोसलेलं असतं ना, तरीही ती मुलगी चुकीची वागो, तो मुलगा चुकीचा वागो, आईच दोषी असते, तिलाच दोषी समजतं. तिच्यावर जरी अत्याचार झाले तरी तिलाच दोषी समजलं जातं. बऱ्याच ठिकाणी असंही आहे, मग ती मुलगी तशी असेल म्हणून तिच्यावर तसं झालं, पण प्रत्यक्ष घटना आपण बघितलेली असते का? नसते. आपण फक्त अंदाज लावतो, या बाईने सांगितलं ती पोर तशीच होती, तिचं होईना, म्हणून आपण तेच विचार करतो. तसा विचार अजिबात करायचा नाही. आपल्या मुलीवर, आपली काय दुसऱ्याची जरी मुलगी असेल शेजारींची तरी तिच्यावर सुद्धा लक्ष ठेवायचं की तुम्ही एक सतर्क करू शकता. या दोघं लेडीज आहे, यांची मुलगी चुकीची वागते तर तुम्ही यांना सांगू शकता. तुमचं कर्तव्य तुम्ही करायचं, त्यांनी आचरण करायचं की नाही करायचं हे त्यांचं कर्तव्य आहे, ते बघतील. पण आपण एक समाज घटक म्हणून, एक मुलीची आई म्हणून एवढं करायचं, मुलींना जपायचं, मुलींचं संरक्षण करायचं. फक्त माझी पोलीस म्हणून माझी जिम्मेदारी किंवा टीचर म्हणून यांची जिम्मेदारी नाही. सगळ्यात पहिले आपण आई आहोत आणि आपली मुलगी आपण तिला जर पोटातून जन्म दिलेला आहे तर तिचं सगळं संगोपन करणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून लक्ष ठेवायचं, मुलींवर खास लक्ष ठेवायचं. संगतही अशी ठेवायची मुलींची, चांगली ठेवायची. आता त्या खूप लहान आहेत, त्यांना काहीच कळत नाही या गोष्टीचं ज्ञान, पण भविष्यात त्या मोठ्या होणार आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की पुढे जाऊन जर एखादी मुलगी आपल्या मुलीसोबत मैत्रीण चांगली असेल ना तर ठेवायचं, नाही तर तिला स्पष्ट सांगून द्यायचं, बाई माझ्या मुलीत तू राहायचं नाही, काही गरज नाही, सोबतच पाहिजे, मैत्रीणच पाहिजे असं काही नाही ना. ह्या गोष्टी तुम्ही आतापासून आचरणात आणणार तर ही पुढची पिढी चांगली घडेल. हे आपण चांगलं ना आपणही चांगले, पण जग चांगलं नाही. जगाचा दृष्टिकोन बदललेला आहे पूर्णपणे. आम्ही सुद्धा सुरक्षित नाही. आम्ही तुम्हाला संरक्षण देतो, पण आमच्यासोबत तरी काय होईल हे आम्हाला पण माहिती नाही. पण आता आपण समाजाचे घटक आहोत, समाजामध्ये एक मिळून मिसळून काम करायचं आहे, यांना आमच्यासोबत आणि आम्हाला यांच्यासोबत. हे पिढी घडवत आहे, आम्ही यांना संरक्षण देतोय, आमचं एवढंच काम आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मुलींवर, मुलगा असो किंवा मुलगी, लक्ष ठेवायचं ती केव्हा येते, केव्हा जाते, तिला कोण भेटतं. मुलांना कोणी तुम्हाला काहीही बाहेर सांगितलं माझे पप्पा नाही येत, तुझे पप्पा नाही आले, मी तुला घ्यायला आलो, रिक्षावाले अंकल असो किंवा बाहेरचे, जायचं नाही. मुलींना आपला स्वतःचा नंबर पाठ करायला द्यायचा, त्यांच्याकडनं रोज एकदा तरी नंबर पाठ करून घ्यायचा की जेणेकरून त्या हरवल्या किंवा त्या रस्ता चुकला तर कोणाला फोन लावून सांगू शकता की अंकल माझ्या मम्मीला फोन लावून, म्हणजे तुम्ही वेळेत पोहोचू शकता. कारण त्या घाबरलेल्यामुळे ते विसरूनही जातात, पण एक रिव्हिजन घेऊन घ्यायची. मुलींकडे लक्ष द्या चांगलं आणि मुलींचं संगोपन करा, बस हीच गरज आहे. हेच आता आपलं कर्तव्य असं समजा ह्या युगात पुढे तरी.